संस्थाप्य सर्वाभरणार्थे इंद्राण्यै नमः स्वाहा. प्रजापतये नमः स्वाहा. ॐ प्रजापतये नमः स्वाहा. सर्पेभ्यो नमः स्वाहा. ॐ सर्पेभ्यो नमः स्वाहा. ॐ ब्रह्मणे नमः. ॐ इन्द्राय नमः स्वाहा. ॐ यमाय नमः स्वाहा. ॐ यमाय नमः स्वाहा. ॐ कालाय नमः स्वाहा. ॐ कालाय नमः स्वाहा. चित्रगुप्ताय नमः स्वाहा. प्रचोदयात्. महागणपतये नमः. चरणकमलयोः मन्त्रपुष्पाणि तदनुस्वरूपं गकार पूर्वरूपमकार मध्यमरूपमनुस्वार शान्तिरूपं इन्द्योत्तररूपं नाभसन्नान.
आज आम्ही साईबाबांचे निस्सीम भक्त खासदार संजय राऊत साहेब, बाबांचे ते पूर्ण संपूर्ण फॅमिली, त्यांचे वडील असन, आई असन, स्वतः साहेब लहानपणापासून भाऊ असन, सर्व बाबांचे खूप भक्त आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं आज आम्ही पक्षाच्या वतीने त्यांचा महामृत्युंजय यंत्र आज आपण इथं ठेवलं केलं आहे. आणि बाबांची आरती करून साहेबांची तब्येत लवकर लवकर बरी व्हावी ही बाबांना प्रार्थना करत आहे. आणि हनुमानाला सुद्धा आम्ही प्रार्थना करून साहेबांना लवकर लवकर शिर्डीत घेऊन येऊन पुन्हा पक्षाची सेवा करण्यात साहेबांनी लवकरात लवकर यावं.
आज गुरुवार असले आहे आणि तो आंदोलन आज मारुती रायांच्या मंदिरासमोर आणि साईबाबांच्या मंदिराच्या जवळच आज महामृत्युंजय यंत्राचं आम्ही आयोजन केलं नगर जिल्ह्याच्या वतीने. आम्ही संजय राऊत साहेब यांच्या जे आजारी पडले त्याच्यातून त्यांनी लवकरात लवकर बरं व्हावं आणि साई सेवक आहेच ते, पण साईबाबांच्या दर्शनाला त्यांना लवकर लवकर घेऊन येऊ आणि महामृत्युंजय यज्ञ केला आणि मारुती रायांना पण साकडं घातलं, साईबाबाला पण आता आरतीमध्ये आम्ही साकडं घालणार आहे का बा संजय राऊत साहेब लवकरात लवकर बरे व्हावं पक्षाच्या आणि आम्हाला मार्गदर्शन करायसाठी लवकरात लवकर त्यांनी बरे होऊन आमच्याबरोबर जे आहे ते पक्षाचे ध्येय धोरणे ते सर्व सामान्य जनतेमध्ये कसे पसरवता येईल यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहे, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर प्रयत्न यावा आणि ते लवकरात लवकर कसे शिर्डीला येतील, बाबांचं दर्शन घेतील, मारुतीरायांचं पण दर्शन करायला आम्ही त्यांना इथे घेऊन येणार. ते
पक्षप्रमुख उद्धव साहेब यांची सावली, आमचा शिवसेनेचा ढाण्यावाघ, आमचे शिवसेनेचे नेते खासदार माननीय संजय राऊत साहेब यांची अचानक प्रकृतीमध्ये बिघाड झाली. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, उत्तर अहिल्यानगरचे आमचे निष्ठावंत जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते आणि आमचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, महिला आघाडीच्या सपनाताई मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या शिर्डीच्या पावनभूमीत साईबाबाच्या मंदिरासमोर, साईबाबांच्या समोर आणि मारुती रायाच्या समोर महामृत्युंजय यज्ञ स्वच्छ आणि निर्मळ या ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी आम्ही होम केला. संजय राऊत साहेबांना दीर्घ आणि उदंड आयुष्य मिळावं यासाठी निष्ठावंत शिवसैनिकांनी, सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही होम हवन करून मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं जर बघितलं, सकाळी जर टीव्ही लावला तर संजय राऊत साहेब यांची तोफ आपल्या या महाराष्ट्रासाठी, देशासाठी धडकलेली असते. वास्तविकता मांडण्यासाठी पाकिस्तानला सुद्धा धडकी भरते आमच्या संजय राऊत साहेबांची, तर या भारतामधले, महाराष्ट्रामधले आमचे विरोधक असतील त्यांना सुद्धा सकाळी सकाळी 10 वाजताच त्यांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही. अशा आमच्या शिवसेनेच्या ढाण्या वाघाला उदंड आणि दीर्घायुष्य मिळावं. आता सगळ्या आमच्या वक्त्यांनी सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, जे निस्सीम भक्त आहेत, ज्यांचा परिवार पूर्ण साईबाबाचा निस्सीम भक्त आहे, खऱ्या अर्थानं त्या साईबाबाच्या दारी आता तुमच्या भक्ताला या महाराष्ट्राच्या सेवेसाठी, या देशाच्या सेवेसाठी, खऱ्या अर्थानं या देशाच्या हितासाठी पुन्हा एकदा त्यांना उदंड आणि दीर्घायुष्य देऊन कोणताही आजार हो त्यातून लवकर बरे होऊन संजय राऊत साहेब शिवसेनेसाठी आणि जी शिवसेना या हिंदुस्थानसाठी, या महाराष्ट्रासाठी झटत असते त्या शिवसेनेला बळ देण्यासाठी संजय राऊत साहेबांना बरं वाटो अशी आम्ही या साईबाबाच्या भूमीमध्ये प्रार्थना करतोय.
पाणी सोडून द्या, वाहिलेलं उचलून घ्या, त्यांचा वास घ्या तुम्ही दोघांनी पण. आपल्या डाव्या बाजूला ते फुल ठेवून.
आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम.